नाशिकच्या सातपूर परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ सकाळी सुमारे दहा ते सव्वा दहा वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात आठ वर्षाच्या चिमुकलीचा ट्रक खाली चिरडून जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत मुलगी नेविका अभिषेक नेरकर, वय वर्ष आठ, राहणार मयूर सीटच्या मागे, आनंदवली पाईपलाईन रोड, सातपूर अशी तिचं नाव आहे. नेविका ही आपल्या आजीसोबत दुचाकीवरून टीव्हीएस ज्युपिटर क्रमांक एम एच पंधरा जे ई एक्क्याण्णव एक्क्याऐंशी घराकडे जात होती. दरम्यान रिलायन्स पंपाजवळ जात असताना पाठीमागून येणारा ट्रक क्रमांक एम एच सतरा बी डी पाचशे पाच या दुचाकीला जोरात कट मारला. त्यामुळे दुचाकीवरील तोल जाऊन वेदिका खाली पडली आणि ट्रकच्या मागच्या चाकाखाली येऊन ती जागीच ठार झाली. या अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून सातपूर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन करत सिग्नल व गतिरोधक टाकण्याची मागणी केली. पोलिसांनी अपघाताची माहिती घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. वेदिका ही आनंदोली परिसरातील रहिवासी असून चिमुरडीच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे. पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवर घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जे आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे. पण इथं कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते का जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशीच एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते.
तासाभरापासून तुम्ही इथं आहात आणि ॲम्ब्युलन्स नाही येते, काय कारण नेमकं?
ॲम्ब्युलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली होती, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाहीये. आमचा त्यांच्यावर रोष नाहीये, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची?
अपघातामध्ये जर एखादा जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काही जर असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार? आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे, मुलगी नावाचं मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे याचं प्रशासन दखल घेणार का नाही?
आणि आज
आणि ह्या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार? आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे, पोलीस चौकीची मागणी आहे, पथदीपची मागणी आहे, कधी आमच्या मागण्यांचं गांभीर्याने प्रशासन दखल घेणार या ठिकाणी? का आम्ही अशा सणासुदीच्या वेळेस,
आणि आज जागतिक कन्या दिन सुद्धा आहे,
आंदोलन करायचं,
आणि आज जागतिक कन्या दिवस आहे आणि अशी घटना घडते.
कन्या दिन आणि असे त्या कुटुंबावर घडते म्हणजे खरंच दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे.
आंदोलनाची वेळ येऊन प्रशासन.
अशा म्हणजे ते काय साजरा करतील? आज बालिका दिन आहे, आज जागतिक बालिका दिन, खरंच निषेधात्मक हे आहे.
आमची कळकळीची प्रशासनाला विनंती असेल, कृपया संबंधित इव्हन याच प्रभागात ते पूर्ण नाशिक शहरामध्ये पावसाअभावी जे काही रस्त्यांची दुर्दशा झाली, लवकरात लवकर त्याची सुधारणा करावी, नागरिकांच्या मागणीस्तव पथदीप चालू करावे, ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. आमची कळकळीची मागणी का असा अशी घटना कुणावर येऊ नये.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.